आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. कर्मचाऱ्यांचा ऑगस्ट पेड सप्टेंबरचा पगाराबाबत आत्ताची मोठी बातमी 30 जुलै 2025. दुसरीसुद्धा अपडेट आपण समोर पाहणार आहोत. आजचा परिपत्रक बदल्याबाबत राज्यातील टप्पा अनुदानावरील 5844 प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक तथा कनिष्ठ महाविद्यालयासह तेथील 8936 वाढीव तुकड्यावर सध्या 49,562 शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी कार्यरत आहे. त्यांना ऑगस्टपासून 20% वाढीव अनुदान देण्याची ग्वाही शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी अधिवेशनात दिली आहे. त्यानुसार शिक्षण विभागाने वित्त विभागाकडे 1400 कोटी रुपये मागितले आहेत. तो निधी मिळाल्यानंतर पुढील महिन्यातील पगारीत वाढीव टप्प्यानुसार वाढ दिसेल. 1998-99पासून असलेल्या अनेक शाळा अजूनही 60 ते 80% अनुदानाच्या टप्प्यावर आहेत. त्या शाळांमधील शिक्षक आता सेवानिवृत्तीच्या उंबरठ्यावर आहेत, तरी देखील त्यांना पूर्ण पगार मिळालेला नाही. आता वाढीव अनुदानानुसार ऑगस्ट पेड सप्टेंबरचा पगार मिळेल अशी सर्वांना आशा आहे. यापूर्वी विनाअनुदानित शाळांची नैसर्गिक टप्पा अनुदानासंदर्भात अनेक शासन निर्णय निघाले आहेत, पण त्यानुसार कारवाई झाली नाही. तत्कालीन शालेय शिक्षणमंत्री दीपक केसरकर यांनी दरवर्षी 20% अनुदान देण्याचे आश्वासित केले. मात्र शालेय शिक्षण मंत्री बदलले आणि ते आश्वासन कागदावरच राहिले. त्यामुळे पावसाळी अधिवेशन सुरू होताच शिक्षकांनी मुंबईचे आझाद मैदान गाठले होते. आंदोलनाची दखल घेऊन शालेय शिक्षण मंत्र्यांनी अधिवेशनात ग्वाही दिली आणि आंदोलन थांबले. आता चालू महिन्याची पगार बिले कोषागार कार्यालयात गेली असून शिक्षकाचा पगार 2 ऑगस्टपर्यंत होईल. त्यानंतर ऑगस्टचा पगार ज्यावेळी सप्टेंबरमध्ये होईल त्यात 20% वाढीव टप्पा अनुदान असणार आहे. शासन निर्णयानुसार होईल कार्यवाही. टप्पा अनुदानावरील शाळांना 20% वाढीव अनुदान देण्याच्या शासनाने जाहीर केले आहे. 14 ऑक्टोबर 2023च्या शासन निर्णयानुसार टप्पा अनुदानासाठी पात्र ठरलेल्या सर्व शाळा वाढीव तुकड्यांना अनुदान मिळेल. शासनाच्या निर्णयानंतर त्यानुसार कारवाई केली जाईल. डॉक्टर महेश पालकर, माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ, पुणे. टप्पा अनुदान मिळणाऱ्या शाळा आणि तुकड्या. शाळेचे प्रकार: शाळा, तुकड्या, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी. प्राथमिक शाळा 8203 आहे, तुकड्या 513 आहे आणि शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी 8602 आहे. माध्यमिक शाळा 1984 आहे, तुकड्या 2300 आहे. एकूण शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी 24,028 आहे. उच्च माध्यमिक शाळा 3040 शाळा आहे, 3043 तुकड्या आहेत, 16,932 शिक्षक कर्मचारी आहे. 5844 शाळा, 8936 तुकड्या आणि शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी 49,562 आहे. 2714 शिक्षकांनी लागेल शालार्थ ID. 14 October 2023च्या शासन निर्णयातील माहितीनुसार 81 प्राथमिक शाळा व 505 तुकड्यावरील 890 शिक्षक, 81 माध्यमिक शाळा व 115 तुकड्यावरील 1083 शिक्षक आणि 69 कनिष्ठ महाविद्यालय व 75 तुकड्यावरील 741 शिक्षकांना पहिल्यांदाच 20% अनुदान मिळणार आहे. त्या शाळा शाळा तुकड्यावरील शिक्षकांच्या वैयक्तिक मान्यतेची पडताळणी होईल व शालार्थ ID घ्यावा लागेल. त्यानंतर त्यांना 20% अनुदानानुसार वेतन सुरू होईल. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे, जिल्हा परिषद शिक्षकांच्या जिल्हांतर्गत बदलीबाबत शासनाची महत्त्वाची सूचना. 30 जुलै 2025. ग्रामविकास विभाग, महाराष्ट्र शासनाने जिल्हा परिषद शिक्षकांच्या जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया 2025 संदर्भात महत्त्वपूर्ण सूचना जारी केली आहे. सदर प्रक्रिया शासन निर्णय दिनांक 18 जून 2024नुसार ऑनलाईन पोर्टलमार्फत सुरू करण्यात आली आहे. शासनाने स्पष्ट केले आहे की विशेष संवर्ग शिक्षक भाग 1 अंतर्गत अँजिओप्लास्टी झालेल्या शिक्षकांना बदली प्रक्रियेत लाभ देण्यात येणार आहे. अशा शिक्षकांची संपूर्ण माहिती तात्काळ शासनास सादर करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. या माहितीचा वापर माननीय उच्च न्यायालय, मुंबई येथे सुरू असलेल्या न्यायालयीन प्रकरणात प्रतिज्ञापत्र दाखल करण्यासाठी होणार असल्याने संबंधित जिल्हा परिषदेने ही माहिती प्राथमिकतेने पाठवावी, असे कक्ष अधिकारी श्रीमती ज्योत्स्ना अर्जुन यांनी कळविले आहे.